नमस्कार मित्रमैत्रिणींनो, लग्नाची बेडीच्या आजच्या भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे की राघवला आता खूपच फेल वाटतं, कारण सर्वांसमोर सिंधूने सांगितलेलं असतं की ती स्वतः प्रेग्नंट आहे. मग आता राघव ऋषभला म्हणत असतो की पण मला ही गोष्ट खूप खोटी वाटत आहे, कारण सिंधू प्रत्येक वेळेला स्वतःवर आरोप करत असते आणि मग नंतर त्या गोष्टीचा उलगडा झाला की सिंधू सेफ असते. सिंधू नेहमीच कोणाला तरी वाचवत आलेली आहे. त्यामुळे मला आताही खात्री आहे की सिंधू खोटं बोलते, पण मला ह्या गोष्टीची नक्कीच माहिती करावी लागेल की सिंधू का खोटं बोलत आहे आणि कशासाठी. तर इकडे आता आयुष फोन उचलत नाही आहे, रिप्लाय करत नाही आहे. अन्वीला खूप काळजी वाटत असते. अन्वी आता सिंधूला म्हणते की आयुषचा 2 दिवसापासून काहीच कॉन्टॅक्ट नाही आहे, ना मेसेज ना काहीच नाही आहे, काय करायचं सिंधू? तर आता आम्ही कॉलेजमध्ये सुद्धा भेटत होतो, पण तो आता कॉलेजलासुद्धा भेटत नाही आहे. मला तर खूपच काळजी वाटते. चल ना गं मामी, आपण त्याला शोधूया. मग सिंधू तयार होते. तर पुढे आता राघव पुन्हा सिंधूच्या रूममध्ये येऊन सिंधूला म्हणतो की सिंधू, माझ्याकडे बघून सांग की तू प्रेग्नेंट आहेस. सिंधू म्हणते की हो, मी प्रेग्नेंट आहे, पण ती राघवकडे बघत नसते. आता राघव म्हणतो की तू माझ्याकडून बोलत नाही आहे म्हणजे ही गोष्ट खोटी आहे. सिंधू, तू कशासाठी हे सगळं करतेस? तुला जर माझी गरज पडली तर नक्की सांग, तुला मी मदत करेल, पण हे काय चाललं आहे मला कळू दे, खरं मला लवकरात लवकर सांग सिंधू. तरी सिंधू म्हणते की मी बोलण्याच्या मनस्थितीमध्ये नाही आहे, मी तुम्हाला नंतर सांगते, प्लीज मला आता काही विचारू नका, तुम्ही जा इथून, मी तुम्हाला सांगेल नंतर, असं म्हणून ती राघवला पाठवून देते पुन्हा. तर दुसरीकडे आता मधू आणि मधूची आई प्लॅन करतायत. मधू म्हणते की आज होळी आहे ना, मी बघ किती छान तयार झाली आई. मग आता तिची आई तिला चिडवते की हो मला माहीत आहे राघवसाठी तयार झाली आहेस ना, पण अगं तुझा डिवोर्स झाला हे विसरू नकोस. तरी मधू म्हणते की नाही आई, लग्नानंतर आमची ही पहिलीच होळी आहे राघवची आणि माझी, त्यामुळे सर्वात आधी मलाच रंग लावायचा आहे राघवला. बघ मी आता काय प्लॅन करणार आहे ते. तर ती लगेचच आता राघवला फोन करते. मधूने आता राघवला फोन करून असं सांगितलेलं असतं की राघव, माझं खूप डोकं दुखते आणि तुम्ही लवकरात लवकर घरी या. मग आता राघवलाही मधूची काळजी वाटू लागते. मग राघव मधूला म्हणतो की ठीक आहे, आई तिथे आहे, आईला सांग. पण मधू म्हणते की नाही राघव, मला आई इथे दिसत नाही आहे, तू लवकरात लवकर घरी ये. तर मग आता मधूच्या सांगण्यावरून राघव फोन ठेवून घरी येतो. तर इकडे आता अन्वी सिंधूला भेटून म्हणत असते की अगं मामी, आपण आयुषला शोधायला जाऊयात का गं? त्याचा काहीच रिप्लाय येत नाही, मला तर आता भीतीच वाटायला लागली. पण इथे सिंधू म्हणते की अगं अन्वी, आपण घरातल्यांना कोणाला तरी एकाला विश्वासात घेऊयात का? एकतर राघवला सांगूया किंवा आजीला. असंही कधीही सांगितलं तरी ते तुझ्यावर ओरडणारच आहेत, कारण ही खूप चुकीची गोष्ट तू केली अन्वी, आणि किती दिवस आपण घरच्यांपासून लपवायचं? जर राघवला ही गोष्ट बाहेरून कळाली ना अन्वी, तर काही खरं नाही, मलासुद्धा खूप ऐकावं लागेल तुझ्यामुळे. बघ मी तुला कायम साथ देते.
आणि आजही मी तुला साथ देणार आहे. जरी आजी तुला काही म्हणाल्यात तरी मी आहे ना तिथे तुला सपोर्ट करायला. तुला कोणीही काहीही करणार नाही. पण अन्वी, आपण असं खोटं बोलून चालणार नाही. आपण चल आत्ताच्या आत्ता खरं सांगूया. तर आता अन्वी तयार होते. तर दुसरीकडे आता होळीनिमित्त सर्व घरातले बाहेर होळी खेळत असतात. आता सिंधू म्हणते की हाच चान्स आहे राघवला विश्वासात घेण्याचा आणि अन्वीबद्दल सर्व काही सांगण्याचा. आता ती राघवला म्हणते की राघव, मला तुमच्याशी बोलायचं आहे, मला तुम्हाला अन्वीबद्दल सांगायचं आहे. इतकंच म्हटल्याबरोबर तिथे आता सावी आलेली असते रंग घेऊन. सावीच्या हातामध्ये रंग असतो आणि सावीचा पाय सटकतो आणि ते रंगाची थाळीमधला जो कलर असतो तो राघव आणि सिंधूच्या अंगावर उडतो. त्यानंतर सिंधूचाही पाय घसरतो आणि ती पडणारच असते. तितक्यातच तिला राघव वाचवतो. हे सर्व मधू बघत असते आणि तिला खूप जळण होते त्या दोघांना एकत्र पाहून. इकडे आता राघवच्या गालाला रंग लागलेला असतो आणि मधुर सिंधूला वाचवल्यावर सिंधूला तो जवळ घेतो. त्यानंतर राघवच्या गालाचा रंग हा नकळत सिंधूच्या गालाला लागतो आणि त्यांची होळी साजरी होते. सर्वात आधी राघवला सिंधूकडून कलर लागतो. हे पाहून तर मधूला मात्र खूप जळण होते. तिचा खूप संताप होतो, कारण तिने आज प्लॅन केलेला असतो की राघवला सर्वात आधी मीच रंग लावणार, पण मात्र नकळतपणे सिंधूनेच राघवला रंग लावलेला असतो. हे पाहून तिला खूपच त्रास होतो आणि तिची खूप जळाली आहे. तर पुढे आता असं पाहायला मिळतं की पुन्हा एकदा मधू आता म्हणते राघवला की माझं डोकं दुखत होतं, पण आता मला बरं वाटतंय राघव, तू जा. त्यानंतर सिंधू आणि राघव दोघंही तिथून जातात. पुढे आता सिंधू राघवला पुन्हा एकदा म्हणत असते की मला तुमच्याशी बोलायचं असं म्हटल्याबरोबर ती अन्वीचा राघवला सांगणारच असते, पण तिथे आता पुन्हा एकदा सर्वजण बाहेर त्यांना बोलवतात आणि त्यामुळे विषय अर्धवट राहतो आणि अन्वी आल्यामुळे सिंधू आता राघवला काहीही सांगत नाही. तर हा भाग इथे संपतो. पुढील भागामध्ये जेव्हा आता गाणे लावण्याचा हट्ट करतात सर्वजण, तेव्हा गाणे लावण्यासाठी स्पीकर चालू केला जातो आणि त्या स्पीकरमध्ये अन्वी आणि सिंधूचं कॉल रेकॉर्डिंग असतं, तेही आयुषबद्दलचं. त्यामुळे घरच्यांना होळीच्या दिवशी खूप मोठा धक्का बसतो आणि सर्व सत्य अन्वी आणि सिंधूचा समोर आलेलं आहे. तर आता मधू इकडे राघव मधूसमोर आता अन्वी आणि सिंधूचं सत्य आलेलं असतं. ती राघवला म्हणते की मला माहीत आहे सिंधू तुझ्याशी खोटं बोलते, कारण सिंधू प्रेग्नेंट नाही आहे तर अन्वी प्रेग्नेंट आहे आणि अन्वीला वाचवण्यासाठी सिंधू सर्वांशी खोटं बोलते राघव. तिकडे आता रुक्मिणीचा आजी मग सिंधूच्या एक अन्वीच्या एक कानाखाली मारतात आणि सिंधूच्या देखील त्या कानाखाली मारतात. तर दोघींचंही असं स्पीकरवरचं बोलणं ऐकल्यावर त्यांना खूप त्रास होतोय, त्यांना खूप मोठा शॉक लागलेला आहे. तर पुढे आता अन्वी आणि सिंधूला खूप मोठ्या गोष्टीला फेस करावं लागणार आहे. खूप रंजक असं वळण आलेलं आहे. प्रेक्षकांनो, एकही एपिसोड मिस करू नका. पाहत राहा लग्नाची.